हिंदी चित्रपटसृष्टीचा इतिहास अनेक अभिनेत्यांनी आपलं अढळ स्थान निर्माण करून समृद्ध केलं आहे. अनेक नायक पडद्यावर आले आणि प्रेक्षकांच्या काळजामध्ये रुतून राहिले. काही खलनायकही आले आणि त्यांनी या रुपेरी पडद्यावर आपला ठसा उमटवला. ज्यांचा चेहरा दिसला तरी लोक शिव्या घालत होते, एवढा परिणाम त्यांच्या खलनायकी भूमिकांनी साध्य केला. पडद्यावरील खलनायकाला शिव्या खावं लागणं ही तर त्याच्या अभिनयाची खरीखुरी पावती असते. अनेक खलनायकाचे असे अनेक किस्से चर्चेमध्ये असतात. अशाच खलनायकापैकी जुन्या पिढीतले एक खलनायक, त्यांचं नाव जीवन. जीवन रुपेरी पडद्यावर प्रचंड गाजलेला हा खलनायक. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा त्यांच्या नावाची नोंद झालेली होती. हे जीवन म्हणजे अभिनेते किरण कुमार यांचे वडील. त्यांचं खरं नाव ओंकारनाथ धर असं होतं. एकोणीसशे साठ, सत्तर आणि नंतर ऐंशीच्या दशकातील लोकप्रिय खलनायकापैकी एक अशी त्यांची ओळख. चित्रपटामधील खलनायकाच्या भूमिका व्यतिरिक्त त्यांनी पडद्यावर नारदाची भूमिका देखील केलेली, साकारली आणि ती खूप गाजलेली. जीवन यांनी ही भूमिका तब्बल एकसष्ट वेळा साकारलेली होती, त्यामुळे त्यांच्या नावे हा विक्रम नोंदवला गेला आणि त्यासाठी जीवन यांचं नाव लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलं. पण जीवन यांचा हा प्रवास एवढा साधा, सोपा, सरळ अजिबात नव्हता. श्रीमंत घरात जन्माला आले असले तरी पडद्यावर येण्यासाठी त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. जीवन यांचे आजोबा राज्यपाल होते, त्यामुळं समाजामध्ये त्यांच्या कुटुंबाला वेगळा मान सन्मान होता. जीवन यांचा अभिनय क्षेत्रात काम करण्याचा दृढ निश्चय होता, विचार पक्का होता आणि नेमका यालाच आजोबांचा विरोध होता. प्रतिष्ठित कुटुंबातील मुलगा असल्यामुळं त्यांना सिनेमात काम करायला परवानगी मिळत नव्हती. पण जीवन यांचा अभिनेता बनण्याचा दृढ निश्चय झालेला होता. वयाच्या अठराव्या वर्षी ते खिशात फक्त सव्वीस रुपये घेऊन घरातून मुंबईला पळून गेले. जीवन यांच्या जन्मावेळीच त्यांच्या आईचं निधन झालं होतं आणि ते अवघे तीन वर्षाचे असताना त्यांचे वडीलही त्यांना सोडून गेले होते. मुंबईला आल्यावर जीवन यांनी मोठा संघर्ष केला, पण अखेर ते अभिनय क्षेत्रामध्ये स्थिरावले. सुरुवातीला वेगवेगळ्या भूमिका केल्या असल्या तरी खलनायक म्हणून ते नावारूपाला आले. त्यांच्या खलनायक प्रतिमेचा ठसा एवढा उमटला होता की एरवी जरी कोणी सहज त्यांच्याकडे पाहिलं तरी एक दुष्ट व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. केवढं मोठं हे त्यांच्या भूमिकेचं यश.
एकदा तर कामाच्या निमित्तानं मुंबई बाहेर प्रवास करीत होते. रेल्वेमधून ते खाली उतरले आणि त्याच वेळी एका महिलेचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. जीवन यांना पाहताच त्या महिलेनं पायातली चप्पल काढली आणि जीवन यांच्या तोंडावर फेकून मारली. तीच चप्पल पुन्हा दुसऱ्या एका महिलेनं उचलली आणि जीवन यांना फेकून मारली. हे प्रकरण एवढ्यावर नाही थांबलं, तर ते अधिक बिकट होत गेलं. शेवटी पोलिसांना येऊन हस्तक्षेप करावा लागला. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी साली ते काळाच्या पडद्याआड गेले. पण त्यांनी साकारलेला खलनायक कायम जिवंत राहिला, अजरामर राहिला. मित्रांनो, असेच किस्से जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.